जन्म दिला आम्हासी तू, दिला तुची आधार, श्वास चाले तुझ्या कृपेने थोर तुझे उपकार. सर्व काही दिले तू, तरी मागतो तुझपाशी, जन्मोजन्मी द्यावा थारा स्वामी तव चरणापासी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर पाठविला आहे. जर का पुढील 2 मिनिटे हा संदेश तुम्ही ऐकलात तर तुमचे पुढील 100 वर्षे सुखाने जातील. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐका. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. श्रीपादांच्या तोंडावरून त्यांच्या मनात काय आहे कधी कळालं नाही. त्यांच्याकडे जो गेला तो टिकला नाही, जो टिकला तो तयार झाल्याशिवाय बाहेर आला नाही. पण जो गेला त्याला तू काय साधन केलेस म्हणून त्यांनी कधी विचारलं नाही. त्यांनी नुसतं म्हणावं, मी शरण आहे तुम्हाला, त्याचं काम झालं म्हणून समजा. प्रपंच हा देवाचा मानून अभिमानरहितपणे तो करणे हा परमार्थ, आणि परमात्मा वाचून आपल्याला कोणी नाही त्याचा दृढ निश्चय होणे याचे नाव ज्ञान. हे ज्ञान मानले म्हणजे मनुष्य खऱ्या अर्थाने परमात्मा प्राप्तीच्या मार्गाला म्हणजे साधनाला लागला. या साधनाने परमात्म्या वाचून दुसरे काही आवडेनासे होते आणि ही जी अत्यंत आवड तिलाच भक्ती म्हणतात. या भक्तीची परिपूर्णता अंतकाळ साधण्यात होते. त्यासाठी सतत नामस्मरण किंवा अखंड अनुसंधान हेच एकमेव साधन सांगितले आहे. आपण 3 गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. पहिले, आचरण अगदी शुद्ध ठेवावे. दुसरे, नामाला कधी सोडू नये. आणि तिसरे, माझा सांभाळ करणारा कोणीतरी म्हणजेच आपला परमेश्वर आहे ही जाणीव जागृत ठेवावी. नामावरची निष्ठा कसे काम करते हे निष्ठेने नाम घेणाऱ्यालाच कळते. भगवंत हा कुठेतरी मोहात पडतोच, भुंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो, तीच अवस्था नामाच्या बाबतीत भगवंताची होते. ज्याच्या अंतरंगात खरोखर नाम असते तेथे भगवंताला यावेच लागते. दुसऱ्याचे वाईट व्हावे असे आपल्याला वाटले की आपला अभिमान वाढीला लागला आहे असे जाणावे. जेवताना भोवती उदबत्तीचा सुगंध, वास आणि तोंडात गोड घास जसा असतो त्याचप्रमाणे आपण बाहेर गोड बोलावे आणि आत भगवंताचे गोड नाम घ्यावे. म्हणजेच आपण आत बाहेर गोड असावे. जगातले अत्याचार, अनिती, अधर्म, असमाधान या सर्वाचे कारण हेच आहे की मनुष्य जास्त लोभी झाला आहे. देवाची ज्याच्यावर कृपा आहे त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याची परीक्षा पाहायची त्याला भगवंत जास्त पैसा देतो. एखादा माणूस एखाद्या घराण्याला दत्तक गेला की त्याच्या मुलाला काही त्या घराण्याचे नाव लावण्यासाठी पुन्हा दत्तक जावे लागत नाही. तसेच एखादा श्रीपादांच्या पायावर डोके ठेवून श्रीपाद मी तुझा झालो आणि तू माझा झालास असे अन्योन्य भावाने म्हटल्यावर त्यापुढे होणारे आपले प्रत्येक कर्म हे त्याचेच होईल. ते त्याला अर्पण करण्याची गरज नाही. एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागून आपण चालतो, चालत असताना आपल्या तोंडून त्याचे नाव उच्चारले गेले तर तो लगेच मागे वळून बघतो. ही जर मनुष्याची स्थिती तर भगवंताच्या बाबतीत त्याचे नाव त्याच्यापर्यंत पोचत नाही हे कसे शक्य आहे? समजा दोन माणसे जेवायला बसली, त्यातल्या एखाद्याच्या मनात काही विचार घोळत असून त्याचे जेवणाकडे लक्ष नव्हते, पण हाताने तोंडात एक एक घास घालण्याचे काम चालू होते. दुसरा मात्र लक्षपूर्वक जेवण जेवीत होता. दोघेही जेवून उठले. ह्यात उपाशी कोण राहिला? दोघांचेही पोट भरलेच. तसे नाम घेतल्यानंतर त्याचा उपयोग झाला नाही असे कसे होईल? समजा आपण एका गावाला जायला निघालो आहोत आणि मोठ्या रस्त्याने जातो आहोत. वाटेत एक माहितीगार इसम भेटला आणि त्याने आपल्याला जवळची एक पायवाट दाखवली. त्या पायवाटेने आपण आपल्या गावी लवकर पोहोचतो.
तसे उपासनेच्या मार्गामध्ये स्वतःचा दोष स्वतःला कळत नाही, आपले मन ताळ्यावर राहत नाही. अशा वेळी गीतेसारख्या ग्रंथाच्या वाचनाने आपला दोष आपल्याला कळतो आणि आपली चूक आपल्याला कळली तर आपण लवकर सुधारतो. पोथी वाचायची ती कशाकरिता, साध्य काय, साधन काय हे जाणून घेऊन त्याप्रमाणे कृती करण्यासाठी वाचनाने मनन झाले पाहिजे. मनन झाले की ते आपल्या रक्तामध्ये मिसळते. वाचन आणि साधन बरोबर चालावे, मग साधकाला वाचनापासून खरा अर्थ कळतो आणि आनंद होतो. साधन आणि वाचन असले की साधक कधीही मागे पडायचा नाही. श्रीकृष्णाकडे दुर्योधन आणि अर्जुन गेले असताना श्रीकृष्ण परमात्माने सांगितले की ज्याला मी हवा असेल त्याला माझे सैन्य आणि इतर गोष्टी मिळणार नाहीत. हे ऐकून दुर्योधनने त्याचे सर्व सैन्य मागून घेतले. अर्जुनाला खरा आनंद झाला की आपल्याला हवी असलेली गोष्ट मिळते आहे, कारण तो हे जाणून होता की एका परमेश्वरापासून बाकी सर्व व्यर्थ आहे. प्राणावाचून हजारो शरीरांचा काय उपयोग? म्हणून हे लक्षात ठेवा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा.